नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर शिंदेंची अवस्था अतिशय बिकट झाल्याचं आपण गेल्या आठ दिवसांपासून पाहतोय. आता तर भाजपने मात्र शिंदेंच्या सर्वच आमदार, खासदार आणि मंत्र्या यांना सर्वात मोठे झटके देण्यास सुरुवात केली आहे. शिंदेंचे या जवळजवळ चार मंत्र्यांची हकालपट्टी आता होणार आहे. नेमके कोण आहेत मंत्री बघूया. पहिलं नाव येतंय तानाजी सावंत. मी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचण्यासाठी जवळजवळ दीडशे बैठका घेतल्या असे सांगणारे तानाजी सावंत यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देऊ नये असे भाजपने कडाडून सांगितले आहे. तेव्हा सावंतांचा पत्ता कट करावा अशी भाजपची पहिली मागणी शिंदेंकडे केलेली आहे. त्यामुळे यांची देखील मंत्रिपदावरून पहिल्यांदाच हकालपट्टी होणार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. भारतीय जनता पार्टीने सांगितलंय की तानाजी सावंत हे महायुतीमध्ये वादंग तयार करतात. ते म्हणाले होते की मला मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेटमध्ये बसल्यानंतर उलट्या होतात, अजित पवारांच्या जवळ बसलं की असे होते, त्यामुळे या सरकारमध्ये असं भांडण होऊ नये म्हणून तानाजी सावंतांना घरी बसवावे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार यांना देखील भाजपने कडाडून विरोध केला आहे. अब्दुल सत्तार प्रत्येक वेळी त्यांच्या जिल्ह्यातील विविध कारणांमुळे अडचणीत येणारे दुसरे नाव आहे. अब्दुल सत्तार यांच्यामुळे महायुती संकटात आली होती. तसेच रावसाहेब दानवे यांचा विरोध अब्दुल सत्तारांना असल्यामुळे अब्दुल सत्तारांचं नाव देखील या मंत्रिमंडळातून बाहेर काढावं अशी भाजपने मागणी केली. तेव्हा दुसऱ्यांना मंत्री द्या असं त्यांनी थेट थेट म्हटलंय. तेव्हा अब्दुल सत्तार यांचा करेक्ट कार्यक्रम भाजपने आजच केल्याचं दिसतंय. पुढचं नाव येतं ते म्हणजे शिंदेगटातील महत्त्वाचे मानले जाणारे संजय राठोड. हे देखील दिग्रस या विधानसभा मतदारसंघातून असलेले आमदार यांनाही आता शिंदेगट खूप मोठ्या प्रमाणात बाहेर मंत्रिपद देण्यासाठी तयार होता. मात्र वेगवेगळ्या कारणांनी आणि सगळ्या संकटांनी समोरे जात असलेले संजय राठोड यांना मात्र भाजपच्या बहुतांश नेत्यांनी विरोध केला आहे. यांना पुन्हा मंत्रिपदावरती बसू नये, अन्यथा आपलं एक कॅबिनेट मंत्रिपद कमी होईल अशी बतावणी भाजपने सध्या शिंदे गटाला केल्यामुळे संजय राठोड यांचं देखील नाव आता बाजूला सारलंय. त्यामुळे या तिसऱ्या मंत्र्याची मंत्रिपदावर हकालपट्टी करण्यात भाजपा यशस्वी होते. त्यानंतर पुढचं नाव येतं दीपक केसरकर. महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री राहिलेले दीपक केसरकर यांना देखील पुन्हा मंत्री करण्यास भाजपने कडाडून विरोध केला आहे. शिक्षण मंत्री असताना त्यांनी कोणत्याही प्रकारची कामे केली नाही, ते युतीमध्ये तणाव निर्माण करतात अशी त्यांच्याबद्दलची तक्रार भाजपने जवळजवळ पाच वेळा शिंदेंकडे केली आहे.
त्यामुळे दीपक केसरकर यांचं नाव पुन्हा मंत्रिमंडळाच्या यादीत आपण घेऊ नये असा सज्जड इशाराच सध्या भाजपने शिंदे गटाला दिला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गट विरोधात भाजप अशीच खेळी आपल्याला गेली पुढची पाच वर्षे पाहायला मिळेल. तेव्हा नेमकं काय होतंय, आगामी काळात या मंत्र्यांची हकालपट्टी व्हावी का, यांचं मंत्रिपद नाकारावं का? आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिंदे गट एकमेकांना असेच भिडत राहतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.